हॅलो, हाय, नमस्कार. मी सारिका, Sarika Waghmare vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर दसरा आली, घर स्वच्छ करण्याची वेळ आलेली आहे. दसरा म्हटलं की डोकेदुखीच असतं, घर स्वच्छ करा. तर आमचं एकादशीनंतर महालय असतं, म्हणून आम्हाला फक्त 2च दिवस मिळालेले आहे घर स्वच्छ करण्यासाठी आणि आज आम्ही घर स्वच्छ करत आहे फायनली. तर मी सगळे असे भांडे वगैरे काढून घेतलेलं आहे. तर घर देखील थोडंसं पेंट करायचे, खूप घाण झालेलं होतं किचन मध्यंतरी पावसामुळं आणि ओलसर धरलेला भिंत, म्हणून हे थोडंसं कलर देखील करायचं आहे. आणि सगळे भांडे धुवून वाळून देखील झालेले आहेत माझे, हे बघू शकते. अजून थोडे धुवायचे राहिलेले आहेत. तर इकडे खूप खूप पाऊस झालेला आहे आणि सगळ्या डब्यातले डाळी वगैरे काढून मग स्वच्छ करावं लागतं, म्हणून मला खूप वेळ लागलेला आहे भांडे घासण्यासाठी. फायनली मी सगळे डाळी वगैरे काढून घेतलेला आहे आणि सकाळीच कपडे धुवून टाकलेलो आणि ढग काळोखाने भरलेला आणि इतक्यात पाऊस येणारच आहे असं वाटत होतं, म्हणून मी सगळे वरचे कपडे आणून खाली घातलेले आहे. तर थोड्या वेळाने पाऊस सुरूच झालेला आहे. खूप पाऊस आहे इकडे कर्नाटकामध्ये, हे बघू शकते पाऊस खूप झालेला आहे. तर कपडे वाळले नाही आहेत, थोडंफार असं वाळलेलं आहे, तरी देखील काही हरकत नाही आहे, स्वच्छ तर करावंच लागेल फायनली. तर इकडे थोडेसे भांडे घासायचे होते, भांडे घासून घेतलेलं आहे सगळे. भांडे घासण्यासाठी खूप वेळ लागत आहे, म्हणजे सगळ्या पापड्या शेवाया वगैरे काढून ठेवले, ते काढून मला धुवायचं होतं. नंतर किचन वगैरे स्वच्छ केले. किचन देखील खूप घाण झालेला आणि माझा बच्चा देखील मला खूप हेल्प करत होता. पाणी सांडलं होतं ते पुसण्यासाठी खूप प्रयत्न करत होता. किचन खूप तेलकट झाल्यामुळे मला खूप घासावा लागलं. फायनली असं किचन स्वच्छ झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि सगळे भांडे देखील मी लावून घेतलेलं आहे वर. आम्ही रेंटच्या घरात राहतो, तसं कलर वगैरे मारण्याची काही आवश्यकता नसतं, तरी देखील आम्ही मारलेला आहे. म्हणजे खूप पाण्याने, हे बघू शकता तुम्ही, पाण्याने ओलसर झालेला भिंत आणि पापुद्रे निघत होते, म्हणून आम्ही सगळं कलर करून घेतलेला आहे आणि भांडे लावून घेतलेलं आहे. फायनली अशी स्वच्छता झालेली आहे किचनची. तर फायनल अजून थोडे, तर माझे सासूबाईंचे असे भांडे होते मला पितळीचे. तर माझं लेकरू विचारत होतं, मम्मी कधी घासणार एवढे सोन्याचे भांडे? तर मी चिंच घेतले, मीठ घेतले आणि फटाफट घासून घेतलेला आहे.
हे बघू शकता, खूप चकाचक झालेलं आहे. पितळीचे आणि तांब्याचे भांडे मिक्स आहेत. हे फायनली धुवून घेतलेलं आहे. हे बघू शकता हे तुम्ही, हे फायनल लुक झालेला आहे. सगळे व्यवस्थित वगैरे भांडे मांडून घेतलेलं आहे आणि आंघोळ देखील झालं माझं आणि भूक देखील लागलेलं मस्तपैकी. मी एकीकडे भात ठेवले, भात ठेवून एकीकडे मी कटाची आमटी करून घेतलेला आहे. आता सर्व करणार आहे. आजचा दिवस असा होता माझा. कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.